पाय देऊन चुरगळून टाकली सारी फुलं. नाथासाठी आणली होती मी ती. नाथ आता कशी चालतील ही तुमच्या देवाला?
उगी बाळ, उगी, रडू नकोस अशी. मी वाहीन बरं तुझी फुलं माझ्या देवाला. मग तर झालं ना. हास बरं आता, हास हास.
बाबा जाते हं मी, पण देवाला माझी फुलं घाला बर का.
बर.
आणि त्याला म्हणावं फुलं चुरगळली असली तरी रागावू नको हं जाईवर.
<laughs> होय बाळ, सांगेन बरं.
जाऊ मी?
ये ये ये.